आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आवाहनाला प्रतिसाद देत माजी राज्यमंत्री बाळा भेगडे आणि इतर पदाधिकाऱ्यांकडून तळेगावमधील मंदिराची स्वच्छता. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर 21 जानेवारी रविवारी आदित्य ठाकरे यांची तळेगाव शहरात सभा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भल्या पहाटे टेम्पोची अज्ञात वाहनास धडक होऊन 2 जणांचा जागीच मृत्यू. ज्येष्ठ कृषितज्ञ व संत तुकाराम सहकारी कारखान्याचे माजी संचालक जयकुमार आवटे पाटील यांचे वृद्धापकाळाने निधन. सोमाटणे येथे झाले अंत्यसंस्कार. सुमन रमेश तुलसानी टेक्निकल कॅम्पस कामशेतमध्ये जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन. नवसंशोधक विद्यार्थ्यांनी 180 प्रकल्प केले सादर. सकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास वलवण गावाच्या फाट्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेने अक्षय सातारकर पादचाऱ्याचा मृत्यू. आंतरमहाविद्यालयीन विमा जागरूकता क्विज स्पर्धेत आयुष वासवानी व नीरज बुधवानी यांनी 50,000चा धनादेश व भव्य चषक पटकावला. या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.